आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राज्यभरामध्ये गणेश उत्सवाचा जल्लोष सुरू आहे. असे असताना संगमनेर शहरामध्ये देखील गणेश भक्तांची लाट उसळली आहे. संगमनेर शहरामधील मानाचा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शमी महागणपतीची आरती आमदार सत्यजीत तांबे यांच्या हस्ते करण्यात आली आहे. यावेळी आमदार तांबे यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शमी गणपतीच्या चरणी प्रार्थना केली आहे आणि आरतीसाठी मोठ्या संख्येनं संगमनेरकरांची आणि भाविकांची या ठिकाणी गर्दी झाली होती. आरतीनंतर आमदार तांबे यांनी संगमनेर शहरामधील विविध गणेश उत्सव मंडळांना गाठी भेटी देत प्रत्येक मंडळामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय आणि बाप्पांचं दर्शन घेतलं. संगमनेरकरांच्या आग्रहास्तव शक्य तितक्या ठिकाणी त्यांनी घरोघरी जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आरतीमध्ये सहभाग घेतलाय. गणेश उत्सव हा फक्त धार्मिक सोहळा नसून सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. परंपरेला जोडून लोकसहभाग आणि बंधुभाव वृद्धिंगत करणाऱ्या या सणामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन देखील आमदार तांबे यांनी केलंय. शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.